नमस्कार, सुवर्णा स्वादिष्ट रेसिपीमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज आपण वाफवलेल्या वड्यांची भाजी म्हणजेच वाफळ वड्याची भाजी करणार आहोत. अगदी साधी सोपी पद्धत आहे आणि चवीला मात्र ही खूप भाजी छान लागते. अगदी गावरान पद्धतीने आपण ही भाजी करणार आहोत, त्यामुळे ही रेसिपी अगदी व्यवस्थित सांगितलेली आहे, त्यामुळे ती पूर्णपणे बघा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओ लाईक करा. चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी काय काय साहित्य घेतले ते आधी पाहूयात. या ठिकाणी मी 1.5 वाटी डाळ 2 तासापूर्वी भिजत घातली होती. याच्यामध्ये भरपूर पाणी घातलं होतं. पाणी घातले की डाळ चांगली भिजते. आणि आता ही डाळ आपण एका चाळणीमध्ये निथळून घ्यायची. ही डाळ आपल्याला भिजलेली जवळ 1.5 वाटीची आपली भिजून 3 वाटी डाळ झाली. आता ही डाळ आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायची. आता याच्यामध्ये काय करायचं, चवीसाठी आपण एक हिरवी मिरची घालणार आहे. हिरवी मिरचीने एक मस्त चव येते याला. आता ही डाळ आपण मिक्सरमध्ये घ्यायची. हिला आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची. त्यासाठी मी मिक्सरमध्ये डाळ घेतली. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. या ठिकाणी मी अर्धा चमचा मीठ घातलं आहे, कारण आपल्याला भाजीत पण वेगळं मीठ टाकायचं आहे. त्यामुळे ह्या वाफळ वड्यात आपण फक्त त्या डाळीपुरतंच मीठ घालणार आहे. हिरवी मिरची टाकली. हिरव्या मिरचीने काय होतं, भाजीला चव मस्त लागते. या ठिकाणी तुम्हाला जर जास्त तिखट आवडत असेल ना, तर या ठिकाणी तुम्ही 2-3 मिरच्या घातल्या तरी चालू शकते. बघू शकता हे बारीक करत असताना आपण पाण्याचा वापर करायचा, जास्त पण पाणी वापरायचं नाही. आपले सांडगे तोडतो त्या पद्धतीने आपल्याला हे पीठ तयार करायचं, त्या हिशोबाने आपण ती डाळ वाटून घ्यायची. बघू शकता मी अशा पद्धतीने डाळ बारीक करून घेतली. पाण्याचा वापर केलेला आहे, त्यामुळं डाळ चांगली बारीक होते ही. या ठिकाणी पाणी जास्त वापरायचं नाही, कारण जास्त वापरलं तर पीठ पातळ झालं तर आपल्याला वडे तोडताना जरा जड जाईल. त्या हिशोबाने पाणी अगदी हिशोबानेच याला पाणी वापरायचं, याला पाणी काय जास्त वापरायला लागत नाही. आता आपण वडे करायला घेऊयात. आता या ठिकाणी मी पांढऱ्या तव्यामध्ये वडे तोडून घेतलेत. वडे काय सगळे एका तव्यात बसत नाही, त्यामुळे आपल्याला 2 तवे लागतात. त्या ठिकाणी फ्राय पॅन घेतला, त्याला मी आता तेल लावून घेते. तेल लावलं की कसं आपले वडे पटकन निघतात, चिकटत नाही काय नाही. त्यामुळे ह्याला तेल लावून घेतलं. भांडं गरम केलेलं नाही, थंडच भांडं आहे. अशा पद्धतीने तेल आपण लावून घ्यायचं. आणि आता आपण आपले वडे तोडायला घेऊयात. बघू शकता अशा पद्धतीने पीठ करायचं, कारण जास्त पातळ पण आपले वडे पसरले जातील, आकार येणार नाही व्यवस्थित. अशा पद्धतीने मोठे मोठे वडे करायचे, कारण ही नुसती हरभऱ्याची डाळ असते, त्यामुळे बारीक बारीक वडे केले त्याचं विरघळून जातील भाजीमध्ये. त्यामुळे आपण हे ते मोठे वडे करणार आहोत. हे वडे तोडत असताना आपण गॅस चालू ठेवायचा नाही, बंदच ठेवायचा. बघू शकता आपली डाळ चांगली वाटून झालेली, आपण पाण्याचा जास्त वापर केला नसल्यामुळे आपले वडे पण चांगले सोडले जातात. बघू शकता पसरत नाहीत काय ना आहे, आपण ठेवतो त्या पद्धतीनेच ठेवले जात आहेत. आता समजा तुम्हाला असं वाटलं की आपले पीठ पातळ झाले, वडे व्यवस्थित तोडले जात नाही, तर आपण काय करायचं, त्यावेळेला थोडंसं डाळीचं पीठ मिक्स केलं तरी चालेल, पण शक्यतो पाण्याचा कमी कमी वापर करून हे वडे डाळ वाटून घ्या, म्हणजे आपले वडे व्यवस्थित होणार. आता राहिलेल्या पिठात आपण दुसऱ्या तव्यात वडे तोडून घ्यायचे. मी या ठिकाणी पांढऱ्या तव्यामध्ये तोडून घेतले, त्याच्यातसुद्धा वडे खूप छान वाफवले जातात.
आणि हे वडे वाफायला ठेवले ना की जास्तीत जास्त 4 ते 5 मिनिटातच आपले वडे वाफवले जातात, जास्त वेळ याला काय लागत नाही, कारण जास्त वेळ ठेवलं तर करपून जाईल. त्यामुळे 5 मिनिट झाले की आपण लगेच बघायचे आपले वडे झालेत की नाही ते. 5 मिनटं झाले आपले वडे छान वाफवले गेलेत, बघू शकता मस्त कलर पण आहे. असे वडे तुम्ही नुसत्या मुलांना सॉसबरोबर खायला दिले तरी चांगले, कारण हे वडे तेवढे पौष्टिक पण आहेत आणि चवीला पण खूप छान लागतात आणि कमी तेलाचा वापर केलेला आहे. आता आपले वडे तयार झाले ते आपण बाजूला ठेवूयात आणि वाटण तयार करायला घेऊयात. आता या ठिकाणी मी मध्यम आकाराचा एक कांदा उभा चिरून घेतला आहे, थोडीशी कोथिंबीर घेतली आणि खोबरं घेतलं एक 2-3 चमचे सुकं खोबरं आहे आणि लसणाच्या 5-6 लसणाच्या पाकळ्या घेतल्या. या ठिकाणी बारीक असल्यामुळे मी जास्त घेतल्या, मोठ्या असतील लसणाच्या पाकळ्या ते 5-6 खूप होतात. एक अर्धा टॅमॅटो चिरून घेतले बारीक आणि अर्धा कांदा घेतला बारीक चिरून. आता या ठिकाणी आपलं भांडं तापलं, त्याच्यामध्ये खोबरं घालायचं आणि ते हलकंसं भाजून घ्यायचं, एक अर्धा मिनिटभर भाजून घ्यायचं. आणि भाजत आलं की आपण याच्यामध्ये ते बाजूला घ्यायचं आणि याच्यामध्ये तेल घालायचं आणि आता तेलामध्ये कांदा घालायचा. कांदा तेलात परतून घ्यायचा. कांदा थोडासा परतत आला की आपलं खोबरं त्याच्यामध्ये मिक्स करायचं आणि हे दोन्ही मिळून कांद्यात गुलाबी कलर येईपर्यंत परतून घ्यायचं. आधी खोबरं भाजून घेतलं ना की खोबऱ्याचं कसं स्वतःचं तेल असतं ना, त्याच्यात ते खोबरं चांगलं भाजलं जातं. आपण डायरेक्ट तेलात घातलं की ते खोबरं जरा पटकन त्याचा कलर बदलतो आणि करपल्यासारखं खोबरं होतं, म्हणून थोडंसं हलकंसं खोबरं आधी आपण भाजून घ्यायचं. बघू शकता आपलं कांद्याचा कलर बदलला, खोबरं पण आपलं चांगलं भाजलं गेलं. आता याच्यामध्ये आपण लसूण घालायचा आणि लसूणसुद्धा याच्याबरोबर परतून घ्यायचा. अशा पद्धतीने आपलं कांदा खोबरं छान भाजून झालं आहे, त्यात आपण मिक्सरमध्ये घेऊन ते बारीक करून घ्यायचे. अशा पद्धतीने वाटण वाटून घेतलं, याच्यात कोथिंबीर घातलेली त्यामुळे ह्याचा कलर हिरवा झाला आहे. तुम्हाला याच्यात असं कोथिंबीर वाटण नको असेल तर तुम्ही वरून घालण्यापुरती ठेवली तरी चालेल, याच्यात वाटणात घेतली तुम्हाला आवडत असेल तर घ्या, नाही घेतली तरी चालू शकते. आता आपलं भांडं तापण झालं आहे, याच्यामध्ये आपण 3 पळी तेल घ्यायचं. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या, कमी जास्त खात असाल त्या हिशोबाने तुम्ही तेल टाका, पण मी या ठिकाणी 3 पळ्या तेल घातलं आहे. आता याच्यामध्ये मोहरी घालायची. मोहरी मी या ठिकाणी 1 चमचा घातली, अर्धा चमचा जिरं घालायचं, पाव चमचा हिंग, अर्धा चमचा हळद. हे आपण तेलात चांगलं परतून घ्यायचं. मोहरी आपली तडतडली की ह्याच्यामध्ये आता आपण कांदा घालायचा. आता आपला कांदा थोडासा परतून झाला की याच्यामध्ये आपण टॅमॅटो घालायचा आणि ते सुद्धा व्यवस्थित तेलात परतून घ्यायचं. अशा पद्धतीने कांदा टॅमॅटो परतून घ्यायचा. थोडासा कलर बदलेल अशा पद्धतीने आपण टॅमॅटो कांदा परतून घ्यायचा. आता आपलं कांदा टॅमॅटो परतून झाला, त्याच्यामध्ये वाटण घालायचं आणि हे वाटणसुद्धा आपण तेलात चांगलं परतून घ्यायचं. साधारण आपण 1 मिनिटभर तरी हे वाटण तेलात परतून घ्यायचं, म्हणजे कसं आपलं वाटण चांगलं शिजलं पण जाईल. या ठिकाणी मी अर्धा ते पाऊण चमचा गरम मसाला घातला. तुमच्याकडे काळा मसाला असला तर काळा मसाला घातला तरी चालेल. अर्धा चमचा कांदा लसूण मसाला घातला आणि 2 चमचा लाल मिरची पावडर घेतली. आता हे सगळं आपण तेलात परतून घ्यायचं.
तेलात आपण जेवढं चांगलं परतू ना तेवढं आपल्या रस्स्याला किंवा मसाल्याला कलर खूप छान होतो तिखटाचा. बघू शकता किती मस्त कलर आला आपला. आपण जास्त परतलं पण नाही तरी पण आत्ताच कलर त्याला किती छान आला आणि तेल पण छान सुटले. त्यामुळे मसाला व्यवस्थित परतून घ्यायचा. या ठिकाणी मी पाणी घातलं. मिक्सरचं भांडं आपलं जे वाटण थोडंसं राहिलं होतं त्याच्यामध्ये पाणी घातलं आणि ते वाटणात टाकलं आणि आता परतून घ्यायचं. आपण असं वाटणात पाणी घातलं की आपलं वाटण पण एकजीव होतं चांगलं. कांदा टॅमॅटो वाटण हे एकजीव होतं म्हणून थोडं पाणी घालायचं. आता याच्यावरती आपण झाकण ठेवायचं. आपलं एक अर्धा मिनिटभर वाटण हे चांगलं शिजून द्यायचं. आता आपलं वाटण बघू शकता चांगलं शिजलं, चांगलं त्याला तेल सुटले, छान आपलं वाटण तयार झाले. ही रेसिपी खूप जे नॉनव्हेज खातात त्यांना हे जाणवेल की अगदी नॉनव्हेजसारखी मस्त मसाला अगदी आपल्या नॉनव्हेजच्या रेसिपीसारखा झाला आहे, त्यामुळे खूप छान वाटते खायला. या ठिकाणी तुम्ही जर चिकन मसाला जर आवडत असेल तर चिकन मसाला अर्धा चमचा 1 चमचा घातला तरी चालेल, अजून त्याला चव येईल. आता या ठिकाणी आपण पाणी घालायचं. या ठिकाणी मी 2 ते 2.5 ग्लास पाणी घातले, कारण याच्यामध्ये आपण पाणी जास्त का घालायचं तर आपले वडे आपल्या याच्यामध्ये शिजवायचे आहेत आपल्याला, त्यामुळं कारण ते शिजल तसं तसं त्याचं थोडा पीठ उतरत जातं आणि ते कालवण घट्ट होत जातं, म्हणून आपण पाणी या ठिकाणी जास्त घ्यायचं. आता याच्यात चवीनुसार मीठ घालायचं. वड्यामध्ये आपण थोडं मीठ घातलेलं आहे त्यामुळे या ठिकाणी मी 1 चमचा मीठ घातलं आहे. या ठिकाणी तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ कमी जास्त केलं तरी चालेल. पण आता आपण याला उकळी येण्यासाठी आपण याच्यावरती झाकण ठेवायचं. झाले 5 मिनटं झाले, आपण झाकण काढूया. बघू शकता छान उकळी आली, त्यामुळे आपलं वाटण पण पूर्णपणे शिजलं गेले. आता बघू शकता याला आपला कट पण चांगला आला आहे, चवीला पण खूप छान लागते. आता याच्यामध्ये आपण वाफवलेले वडे घालायचे. तुम्हाला वाटत असेल हे वडे पाण्या ह्या रश्श्यामध्ये विरघळतील, पण ते विरघळत नाही, आपले वडे तसेच राहतात. त्या पद्धतीनेच आपण डाळ वाटून घ्यायची की जेणेकरून आपले वडे विरघळणार नाहीत. तेच जर आपण पाण्याचा जास्त वापर केला तर वडे विरघळू पण शकतात, पण हे वडे विरघळत नाही, अशीच भाजी आपली छान राहते. आता याच्यावरती आपण झाकण ठेवायचं. आता हे सुद्धा उकळी येईपर्यंत आपण झाकण ठेवायचं. एक 5-6 मिनटं इथं सुद्धा ठेवलं झाकण तरी चालेल. आता बघू शकता मस्त आपली भाजी तयार झाली. बघू शकता आपल्या बाजूनी कशी तरी तयार झाली भाजीची, मस्त भाजी तयार झाली. वास पण खूप छान येतो भाजीचा. त्याच्यावरती आपण कोथिंबीर घालायची आणि आता एकदा पळीने परत ढवळून घ्यायचं. तर अशा पद्धतीने तुम्ही भाजी करून बघा किंवा कशी झाली ते पण मला कमेंट करून सांगा. तर कशी वाटली आपली वाफळवड्याची भाजी ती कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपले सुवर्णा स्वादिष्ट रेसिपीला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.